टेंभुर्ण येथे जय मल्हार क्रांती संघटनेचा मेळावा संपन्न पंढरपूर प्रतिनिधी जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे तेहतीसावी जयंती व जनसंवाद यात्रेची सांगता सभा सा टेंभुर्ण येथे आयोजित करण्यात आली होती या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते पार पडले यावेळी व्यासपीठावर बाबूराव जमादार विष्णू चव्हाण अंकुश जाधव बाबा चव्हाण दादासाहेब मदने दिनानाथ चव्हाण आबासाहेब चव्हाण उमेश चव्हाण विशाल चव्हाण भूषण कांबळे सागर चव्हाण महेश जाधव अजित शिरतोडे दीपक माणे राजू भोंगे दादा कळसाईत बापूसाहेब जाधव बापूसाहेब माने यांच्यासह जय मल्हार क्रांती संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी बोलताना जय मल्हार क्रांती संघटनेचे अध्यक्ष दौलतनाना शितोळे यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या प्रमाणे आद्य राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाला नियम लागू करण्यात यावेत ग्रामपंचायत पासून विधानसभेपर्यंत समाजाला प्रतिनिधित्व मिळावे अशी मागणी सत्ताधारी पक्षाकडे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून सरकारकडे करणार असल्याचे सांगितले यावेळी बोलताना आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की भाजपा सरकारने आद्य क्रांतीवी राजे उमाजी नाईक यांची जयंती विविध शासकीय कार्यालयात करण्याचे आदेश काढल्याने सर्वत्र जयंती साजरी केली जात आहे रामोशी बेरड बेडर समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी आद्य क्रांतीवी राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ सुरू केले आहे भाजपा सरकारने महापुरुषांची स्मारक उभारण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे या माध्यमातून बहिरजी नाईक यांचे स्मारक लवकरच पूर्ण होईल यासाठी जयमल्हार क्रांती संघटनेच्या माध्यमातून दौलतनाना शितोळे यांनी पाठपुरावा केलाय आपला वाली कोण नाही असे समजू नये आपण आद्य क्रांतीवी राजे उमाजी नाईक बहिरजी नाईक यांचे वंशज आहोत पुढील काळात सर्व समाजाने एकत्र येऊन काम करावे याचे फळ लवकरच मिळेल असे सूचक विधान त्यांनी केले गेल्या सात सप्टेंबरपासून जनसंवाद यात्रा महाराष्ट्रामध्ये साधे जनसंवाद यात्रा चालू केली आणि त्याच्यामध्ये अनेक मागण्या घेऊन आपण सरकारसमोर गेलेलं आहे त्याच्यामध्ये आद्यक्रांती राजे उमाजी नाईकांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ झालेलं आहे त्याच्यामध्ये निधी पण आलेला आहे पन्नास कोटी निधी देऊन पाचशे कोटीची आपण त्याच्यामध्ये मागणी केलेली आहे आणि प्रामुख्याने जे महा क्रांती राजमहाजी नाईक यांचं महामंडळ आहे त्या महामंडळामध्ये जे त्रुटी आहेत त्या त्रुटीमध्ये बऱ्यापैकी रामोशी बिडल बिड समाजाचं त्या ठिकाणी प्रकल्प होऊ शकत नाही त्याचं कारण असं आहे की ज्या लाखाचं कर्ज असेल पाच लाखाचं असेल याला जामीन आणि बाकीचे सगळे त्याच्यामध्ये कागदपत्र सुरू ठेवलेले आहेत सरकारकडे आपण मागणी केलेली आहे की ही जी महामंडळ आहे आद्यक्रांती राजा उमाजी नाईकांचं जे महामंडळ आहे तसंच मराठी समाजाचं अण्णासाहेब पाटील यांचं महामंडळ आहे तर त्या महामंडळाचे जे निकष आहेत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे जे निकष आहेत ते निकष आम्हाला लवकरात लवकर ब लागू करावे म्हणजे त्या निकषाप्रमाणे आम्ही जर गेलो तर आम्ही सर्वसामान्य जनतेला सर्वसामान्य रामसंदा वगैरे रा समाजाला त्यातला अतिशय मोठा फायदा होईल असं आपण त्या ठिकाणी येणाऱ्या तीन तारखेला मंत्रालयामध्ये त्या संदर्भात मीटिंग आहे आणि ती जे निकष आहे ती शिथिल होऊन जाते असं आम्हाला खात्री आहे विधान परिषद विधान परिषद आता जे इलेक्शन आलेलं आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्या सर्वांना माहिती आहे की रामोशी बेडरेवर समाज व आमच्या पाठीमागा जेवढाही बहुजन समाज आहे त्या याच्यामध्ये आम्ही सर्व महायुतीचं घटक पक्ष म्हणून त्या ठिकाणी आहे आणि देवेंद्र फडणवीस असतील किंवा महायुतीचे सगळे घटक पक्ष असतील त्यांना माहिती आहे रामोशी समाजाची ताकद काही शब्द अनेक शब्द त्यांनी आपल्याला दिलेले आहेत पण त्याच्यावरती मी आमचा विश्वास या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आहेत आणि त्यांना नक्कीच ग्रामोशी समाजामध्ये काळानंतर आजपर्यंत काही खासदार एक आमदार नाही त्यामुळं ती नक्की इथून पुढच्या काळामध्ये एखादा तर वैन आमदार या याच्यामध्ये घेत्या असं मला सांगा आहे